लहानपणी आपण केलेली कोणतीही सहल किंवा वनभोजन आपण कधीच विसरलेलो नसतो. म्हणजे प्रवास आपल्या रक्तात आहे. आपण त्यासाठी थोडा वेळ काढायलाच पाहिजे. 6 महिन्याच्या प्लॅनिंगनंतर आम्ही पुन्हा एकदा निघालो एका मोठ्या प्रवासाला. आम्ही 15-20 हजारांची जमवाजमव करून ठेवली होती. मीडियम बजेट एवढा पुरेसा आहे.
हॅलो, तर आता आम्ही पोचलो आहोत खेडला आणि आम्ही आता जायला निघालो आहोत गोव्याला. गोव्याला कोण जातो यार गाडीवरून, पण आम्ही जात आहोत. हा सुंदरसा नजारा, शांत. तर आज आमचा स्टे राहणार आहे चिपळूणला आणि हा नजारा. तर आता आम्ही जवळजवळ संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही चहासाठी थांबलेलो आहोत.
चहा घेऊन आम्ही लगेच निघालो. 400 किलोमीटर डेली प्रवास आमचं डेली टार्गेट होतं. मुंबई गोवा रूट अजूनही पूर्ण झालेला नाही. मोठे ब्रिज आणि घाटातला रस्ता अजूनही बाकीच आहे. संगमनेर ते लांजापर्यंत रस्त्याचं काम अजूनही चालूच आहे. एकदा हा रस्ता झाला की मुंबई गोवा रस्ता एक नंबर रोड होऊन जाईल. नेक्स्ट डे आमचा नॉर्थ गोवा होता. हे आमचं हॉस्टेल होतं. 2 नाईट आम्ही इथंच राहिलो. स्वस्त होतं पण साधं आहे. तिसऱ्या दिवशी गॅरेज कॅफेला आम्ही सकाळीच गेलो. रॉयलचे जर तुम्ही पक्के मोठे फॅन असाल तर हे लोकेशन तुमच्यासाठी मस्ट आहे. नाश्ता करून तुम्ही इथल्या खेळांचा आनंदही घेऊ शकता.
<laughs> नियम माहीत का?
हो हो हो, येतोय, जमतंय जमतंय. आपण आलो आहोत कोणता फोर्ट? हा, चपोरा. एक पोर्तुगीज वखार. हा एंट्रन्स आहे त्याचा. कोकणामध्ये काय खडक असतात, त्यांना काय हॉल असतात, ते असे दिसतात. तर ते कशामुळे पडतात? तर हा किडा दिसतो तुम्हाला असा, तर त्या किड्यामुळे पडतात. बघितलंय? जसे माणसांमध्ये किडे असतात तसे दगडामध्ये पण किडे असतात. तर आमचं जवळजवळ झालेलंच आहे. फाटून हातात आली. दुपारी चढतो तर काय होणार, असंच होणार ना. आणि हा सीन. तर आम्ही आलेलो आहात अरंबोल बीच, रशियन बीच. तर हा असा बीच आहे. फॉरेन टुरिस्टर आहेत थोडे बहुत. आणि काय दिल चाहता है ती बघितलं असेल तर त्याच्यामध्ये ते क्रिस्टीन भेटावी आणि मलाही लुटून न्यावी, तर असं काय होणार नाही, बघूयात. तर हा आहे अरंबोल बीच. तर आम्ही आलो आहोत कार्टमध्ये. तर ह्या बघू शकतात, हे आमचं ड्रीम होतं, <laughs> एक बकेट लिस्ट पूर्ण होईल. तर 500 रुपयामध्ये 10 राऊंड, बघूयात काय होतंय.
ही पैसा वसूल ॲक्टिव्हिटी आहे. खूप मजा आली. आपल्याकडे अशी ॲक्टिव्हिटी विरारमध्ये आहे.
लास्ट लास्ट हो. एके हॉटेलच्या समोर तसं होतं ना, हॉटेलची होतं एके जागा, तर मला वाटलं काय ये ते हॉटेलची राहते ते हो.
सेक्युरिटी ये
हा हा
मला पण वाटलं.
ना मगा क्लिक झाला.
ट्रॅफिक पोलीस
हा.
काय रांगत केली ना गाडी.
हा.
चौथा दिवस आमचा साऊथ गोवाला ठरला होता. तिथला कोबाडी रामा बीच एकदम बेस्ट आहे.
हा कोबोटी रामा बीचवरती जाण्याचा रस्ता आहे. शांत मस्त. आणि हा बीच पटून दाखवतो हा कसा दिसतोय. ओ हो, वाव, मस्त इकडनं. आणि ते बोटिंग, इथं आम्ही बोटिंग करणार आहोत. बघूयात. ब्लू हे पाणी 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 पाणी. मेरे रूल्स कोई नहीं तोड़ सकता, मैं भी नहीं.
मेरे रूल्स कोई नहीं तोड़ सकता, मैं भी नहीं.
<laughs> चल बस. इकडनं अशी मस्त छानशी नदी येते. इकडनं हा झरा वाहतोय, बघू शकतो. आणि तिकडे बोटिंग करतात, आपण ते करायला जाणार आहोत. तर आमचा बकेट लिस्ट होता कोबाडी रामा आणि दिवेश खूप मेहनत करतो आहे आणि मी मस्त बसून आहे. तर असा हा सीन आहे. चल दिवस, मेहनत कर, जोर से और जोर से, जोर लगा और जोर लगा, हाँ, मेहनत करना. तर इथं आम्ही नाईट स्टे करणार आहोत. एक हॉस्टेल आहे आणि याचा व्ह्यू फार मस्त आहे. समोर कॅफे आहे आणि फॉरेनच्या वगैरे भरपूर आहेत इथं सगळे. तर आम्ही चाललो चर्चला.
ओल्ड गोव्यातील ही जर वास्तू तुम्ही पाहिली नाही तर काय बघितलं? बेसिलिका ऑफ बॉम जीसस, संत झेवियर यांचं कलेवरही इथंच ठेवलं आहे.
तर आम्ही आणखी एक वर्ल्ड हेरिटेज साईट बघत आहोत, वर्ल्ड हेरिटेज मॉन्युमेंट.
सहाव्या दिवशी आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. गणपतीपुळेचे लोकेशन करून आम्ही रत्नागिरीला स्टे करणार होते, पण गणपतीपुळ्याला प्रचंड गर्दी असल्यामुळे पोचूच शकलो नाही. पण कोकणचे रस्ते मात्र एक नंबर आहेत, ती तुम्हाला आनंदित करून जातात. रत्नागिरी आणि मालवण जर तुम्हाला हे लोकेशन करायचं असेल तर तुमच्याकडे 2-3 दिवस तरी नक्की पाहिजे. डोंगराळ भागात नुसती आंब्याची झाडे. डिसेंबरपर्यंत झाडांना मोहर आलेली असते, त्यामुळे तुम्ही जेव्हा गाडीवरून प्रवास करता छान भारी वास येतो आणि माजायलाच होतं. तर असा हा 6 नाईट आणि 7 डेजचा आमचा अनुभव आमच्या कायम लक्षात राहणारा आहे. तुम्हालाही नक्कीच प्रोत्साहित करेल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.